नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील बालमटाकळी गावानजीक दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत दोन जण ठार झाले. मृतांमध्ये शेवगाव तालुक्यातील गायकवाड जळगाव येथील एक माजी ग्रामपंचायत सदस्य व कुंभे जळगाव तालुका गेवराई जिल्हा बीड येथील एका तरुणाचा समावेश आहे. सदरील घटना सोमवारी दुपारी 3च्या सुमारास घडली आहे. गायकवाड जळगाव येथील नितीन नामदेव केसभट वय वर्ष 44 हे दुचाकीने गावाहून बोधेगावकडे जात होते, तर संजय वसंत चव्हाण वय वर्ष 24 हा तरुण बोधेगावहून लग्न समारंभ उरकून गावी कुंभे जळगावच्या दिशेने दुचाकीवरून निघाला होता. सोमवारी दुपारी 3च्या सुमारास बालमटाकळी गावानजीक दोघांच्या मोटारसायकलची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये दोन्ही मोटारसायकल चालक गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच बोधेगाव पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातातील जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेतून उपचारासाठी हलविले. परंतु शेवगाव ग्रामीण रुग्णालयात पोहोचताच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जखमींना तपासून मृत घोषित केले. मृत नितीन केसभट यांच्या पश्चात आई वडील, एक मुलगा, मुलगी, दोन भाऊ, जावई, सून, नातवंडे असा परिवार आहे.